कार्ला गावाच्या हद्दीत पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला lonavla ग्रामीण पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी किरण येवले, अमोल सोनवणे, दत्ता आगलावे, पंकज जगताप, मनोज थिटे, दीपक धनकुडे यांना कार्ला गावाच्या हद्दीतील पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून काळ्या रंगाची कार, मोटारसायकल, देशी बनावटीच्या पिस्टल, मिरची पूड, कुऱ्हाड, चाकू, तोंडाच्या मास्क, टोप्या आदी साहित्य जप्त करण्यात आले. अधिक चौकशी करता किरण येवले याने जमिनीच्या वादातून माझा लहान भाऊ उमेश येवले याचा खून कामशेत येथील विजय गायकवाड, त्याचा भाऊ विनोद गायकवाड यांनी केला असल्याचे सांगितले. या संदर्भात अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप एडे पाटील म्हणाले,
काल दिनांक 15/9/2016 रोजी गणपती विसर्जन मिरवणुकीत आम्ही बंदोबस्तात असताना रात्री 7:45 वाजता दरम्यान बातमी मिळाली की 5 ते 7 लोक कार्ला फाट्यावरील जुन्या पुणे मुंबई हायवेवरील तरे पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी येणार आहेत. PSI Gije आणि स्टाफ असे त्या ठिकाणी जाऊन सापळा लावला आणि रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान त्या ठिकाणी बातमीप्रमाणे सेव्हरलेट गाडी MH 12 EM 569 आणि मोटरसायकल MH 14 FB 6014 या गाडीवर काही इसम संशयितरित्या आले, तर त्यांना आम्ही थांबण्याचा इशारा केला असता ते त्या ठिकाणी पळून चालले गाडी सोडून. त्याचवेळी तिथील स्टाफने आणि त्यांचा पाठलाग केला, त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या ताब्यात एक 2 गाव देशी बनावटीचे पिस्टल आणि 6 जिवंत राऊंड, तसेच कुऱ्हाड, चाकू आणि मिरची पूड आणि मास्क असं दरोडा टाकण्याचं साहित्य मिळून आलं. पोलिसांना IPC 399 402 नुसार गुन्हा दाखल केला आहे. तपास PSI Gije करतात.